अहमदनगर शहरातील तोफखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सागर परमिट रूम यामध्ये चोरी करून मुद्देमालासह कलकत्ता येथे फरार होणाऱ्या आरोपीबाबत तोफखाना पोलीस स्टेशनकडून माहिती मिळाल्यानंतर शिर्डी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी शिर्डी बस स्टँड आणि रेल्वे स्टेशन अशा आणि इतर ठिकाणी सापळे लावले होते. तेव्हा रेल्वे स्टेशन शिर्डी परिसरामध्ये अमित मनोरंजन पाल वयवर्ष 19 आणि सौरभा सोपान कुंभकर्ण वयवर्ष 22 या दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आले. दोघेही अहमदनगरमधील वैद्यवाडा परिसरात राहत असून ते मूळचे चंदननगर पश्चिम बंगाल राज्यातील आहेत. रेल्वे स्टेशनवर संशयित बॅग घेऊन वावरताना पोलिसांना ते आढळून आले. त्यानंतर पोलिसांची खात्री पटल्यानंतर त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे असलेल्या बॅगची झडती घेतली असता त्यांच्याकडून वेगवेगळ्या कंपनीच्या विदेशी दारूच्या बाटल्या यामध्ये 100 Piper, Master Blend, Teacher, Black Dog असा एकूण 38,349 रुपयांचा मुद्देमाल तसेच वेगवेगळ्या कंपनीचे सिगरेट पाकिट एकूण 15,495 रुपये तसेच 28,000 रुपयांची रोख रक्कम, 10,000 रुपयांचा होम थिएटर आणि 15,000 रुपयाचे चांदीचे नाणे असा एकूण 1,08,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. शिर्डी पोलिसांनी सतर्कता बाळगली म्हणून नमूद आरोपी कलकत्ता येथे पोहोचण्यापूर्वीच त्यांना ताब्यात घेण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक रंजन कुमार शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून यामध्ये पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे, पोलीस उपनिरीक्षक दहिफळे, पोलीस उपनिरीक्षक कहाळे, पोलीस नाईक आवटी, पोलीस नाईक थोरात, पोलीस नाईक पंडोरे, लोंढे, कुरे तसेच साईनगर रेल्वे स्टेशनचे police sub inspector Meena, police head constable Kolge, police constable N Patil यांनी कारवाई केली आहे. दरम्यान या कारवाईविषयी पोलीस उपअधीक्षक सागर पाटील यांनी अधिक माहिती दिली.
या हद्दीतील सागर परमिट रूम येथून चोरी करून काही संशयित इसम शिर्डी येथील रेल्वे स्टेशनवरून कलकत्त्याला जाण्याच्या तयारीत आहेत अशी एक आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे, PSI Dahiphale, त्यांच्याबरोबर पोना आवटी, पंढोरे, थोरात ही अशी एक टीम आपण रेल्वे स्टेशन परिसरामध्ये रवाना केली. रेल्वेचे PSI Meena Kolge आणि पोलीस कॉन्स्टेबल पाटील यांच्या मदतीनं तिथं आपण सर्च सुरू केला, सर्च ऑपरेशन राबवलं. त्या ठिकाणी आपल्याला दोन संशयित इसम मिळून आले, अमित मनोरंजन पाल व सौरभ कुंभकर्ण यांच्याकडे अधिक चौकशी करता व त्यांची झडती घेतली असता हा आपल्यासमोर ठेवलेला मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्याच्यामध्ये काय फॉरेन लिकर आहे, तसेच सिगरेटचे पाकिट आहेत, चांदीचे सिक्के, मोबाईल आणि होम थिएटर असा <clears throat> 1,08,000 रुपयाचा मुद्देमाल आपण या ठिकाणी रिकव्हर केलेला आहे आणि त्यांना दोघांना आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. पुढील आता कायदेशीर कारवाई सुरू आहे.
Camera person Ajinkya Gore, SN media, Shirdi.